जळगाव जामोद शहरातील श्री संत रूपलाल महाराज नगर परिषद शाळा क्रमांक 1 मध्ये लिनेस ग्रुप सदस्यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. या प्रसंगी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योती गाठे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी लिनेस ग्रुपचे अध्यक्ष अर्चना गोदानी यांनी सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये उत्कृष्ट सहभागी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन त्यांचा गौरव केलाय. तर नगर परिषद शाळा क्रमांक 1 ला लिनेस ग्रुपने दत्तक घेतले असून यापुढे शाळा व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे ग्रुपच्या वतीने सांगण्यात आले. या प्रसंगी लिनेस ग्रुपच्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना नोटबुक, पेन, कलर पेन्सिल व ड्रॉइंग बुक यांचे वितरण करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये उत्तम प्रदर्शन करणाऱ्या कुमारी नयना हंसकर या विद्यार्थिनीला उत्तेजनापर 1000 रुपयांचा फिक्स डिपॉझिट या क्लबच्या वतीने देण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून महिला सदस्यांनी विद्यार्थ्यांसोबत नृत्याचाही आनंद घेतलाय. यावेळेस Mahadev Satav sir, Anil Dhage sir, Gopal Paul Jagade sir, Jayashree Bandale madam, Ashwini Gange madam, Prachi Ghate यांच्यासह उपस्थित मान्यवर सदस्यांमध्ये अध्यक्षा अर्चना गोदानी, नीता अग्रवाल, मीना भांगडिया, माधुरी राणे, प्रेमल केला, मीनाक्षी डाबेराव, पुष्पा वाघ, नम्रता राठी, आरती पलन यांनी कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग नोंदविला.